नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. कुसूर सावरगाव गटाची निवडणूक ही अटीतटीची होणार यात काही शंका नाही, परंतु या निवडणुकीला अजून बरीच प्रक्रिया बाकी असतानाच कार्यकर्त्यांची एकमेकांवर चिखलफेक सुरू झालेली आहे. फेक अकाउंट ओपन करून बातम्यांच्या खाली अतिशय अश्लील शब्दाच्या कमेंट किंवा चिखलफेक सुरू असल्यामुळं या वडसगावचे सरपंच सुनील चव्हाण यांनी त्यांची भूमिका त्यांना JUNNAR TIMESवर मांडायची होती. त्याबद्दल नक्की काय घडलंय ते आपण जाणून घेऊया. सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार संदीप दादा, तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन आणि तुम्हाला जुन्नर तालुक्याला कुसूर सावरगाव गटाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज धनत्रयोदशी आहे. तुम्हाला बोलवायचं कारण साहेब तसंच आहे का कुसूर सावरगाव हा गट सर्वसाधारण पुरुषला सुटलेला आहे, सर्वसाधारण सुटलेला आहे, त्यात कोणी उभं राहू शकतं. तर काय झालं, एक चार पाच महिने आम्ही बघतोय का दाद सं तुम्ही कोणी बाईट घेतली संतोषदादाची, मग काही मुलाखत झाली का ए पी बावीस बारा म्हणून हा असलीच पर प्रकारचे कमेंट करतो. आम्ही नंतर अंदाज केलं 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 त्या दिवशी विघ्न टाईमनं काहीतरी याला आपल्या कुरणला बाईट घेतली आणि बाईटनंतर आपल्या काही कार्यकर्त्यांनी त्याच्याखाली कमेंट केल्या, बा संतोषदादा चव्हाण फिक्स झेड पी सदस्य, तर तो ए पी बावीस बारा आहे ना, हा लागला चुकीच्या कमेंट करा, संतोषदादा खेळ द्या, घंटा द्या, आणि अशा भरपूर कमेंट त्याची इथून मागं आलेले आहे.
कुरणला
आपण नजर अंदाज तोपर्यंत करत होतो का आता इलेक्शनचं वार नव्हतं, आज इलेक्शनचं वार आहे, तर काही कार्यकर्त्यांनी त्याला विचारावं तू खऱ्या नावाने आहे आणि तो नाव सांग, कमेंट कर. तो खूप घाणेरड्या कमेंट आहेत, त्यात बी कमेंट आम्ही तुम्हाला देऊ. तर साहेब आमचं म्हणणं आहे की कोणी असू का ह्या कमेंट करणं चुकीचं काय आहे का तुम्ही स्वतःच्या अकाउंट न करा. आणि आम्हाला एका व्यक्तीवर संशय आला का त्यांच्या गाडीचा नंबर
आणि कमेंटचं स्वरूप काय होतं, म्हणजे केळं दे वगैरे अजून काय?
केलं की तुमचा नेता बायांच्या चड्ड्या काढतो, म्हणलं कोण नेता, मग ते संतोष दादाला उद्देशून बोलतो तो, कुलस्वामी बुडवली, बाजार समितीचा खेळ चाललाय, बाजार समितीला पाकिट भरा, त्याचं तोंड बंद होईन, अमुक होईन. तो साहेब तुमच्या मार्फत आम्हाला एक सांगायची गोष्ट, म्हणजे खरं वास्तव, आज धनत्रयोदशी आहे, आजच माझ्या गाडीला सहा वर्ष पूर्ण झालं, मी बोलेरो घेतली, तुम्हाला स्टेटस बघा, तुम्हाला दिसन, तुमचा नंबर सेव्ह आहे. तर मला एवढंच सांगणं आहे साहेब का तुम्ही असे म्हणता का याला पैसे देऊन मॅनेज, तर आम्हाला एवढा अभिमान आहे, जरी आमचा भाऊ एकमताने निवडून आला का बाजार समितीमध्ये सदुसष्ट कोटी रुपये होते, ते कोणाच तालुक्यातल्या शेतकऱ्यांना माहीत नव्हतं का एवढे जमा आहेत आणि त्याच्याही चुकीच्या पद्धतीने खरेदी विक्री. तुम्ही ती बाईट दिलेली आहे, तुम्ही पाहिलं सर्वसाधारण सभेत काय हाणामारी झाली, एवढे चांगले तालुक्याचे चांगले नेते माऊली शेठ खंडागळे यांच्यासुद्धा धावाधावी झाली, हे सगळं सगळ्यांनी पाहिलेले. आमचं म्हणणं नाही व आमच्या दादांनी कुठं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता की याला पाकिट भरा, अहो आमच्या माझ्यासारख्या त्यांच्या चुलत भावाच्या नावाने त्यांनी पाच कोटीची दोघा भावांच्या नावाने प्रॉपर्टी केली, आज आम्हाला ऐंशी हजार भाडे आहेत, आम्हाला कोणच्या पाया पडायचं नाही, त्याची गरज नाही. तो माणूस एवढा चांगला आहे, तो जर त्याच्या प्रॉपर्टीतल्या आमच्या नावाने प्रॉपर्टी करतो, आज शेती जमीन असेल काय असेल त्यांची मी करतोय.
न मोबदला देता मला म्हणले फक्त जमीन हिरवी ठेवणे, काँग्रेस पिकून न देणे, ह्या मोद बदल्यावर मला आणि लागलेले पैसे बी ह्या राजकीय हिंडतोय ना साहेब मी, मला जर आता शी हिंडताना शेतीकडे दुर्लक्ष आहे, माझ्या शंभर टक्के दुर्लक्ष आहे. माझ्यासारखा टोमॅटो पिकवणारा एक माणूस नव्हता, कोणाला गावात विचारा तरी ते काय म्हणतात, बाळा चांगले पिकव, तुला लागतील ते पैसे मी पाठवतो. तर दादांचं असं चालले. आणि हा ए पी बावीस बारा एक आमचे नातेसंबंध पारूनचे पवार म्हणून, व्हिजे पवार सर यांचा नातू येतो.
याचा शोध कसा लागला?
काय झालं, त्याचं आर्यन पवार ह्या नावाने एक अकाउंट आहे बावीस बारा, त्यांनी एक आठ दिवसापूर्वी आमच्या मुलाला इंस्टाग्रामला फॉलो केलं आणि आम्ही सगळी बसलो होतो, ते कमेंट पाहिलं, म्हणलं हा कोण आहे एवढा घालच्या पद्धती, मग तुम्हाला एक आर्यन पवार बावीस बारा ह्या नावाने एक फॉलोअर आलेला आहे, ते बघा. मग त्यांनी हे अकाउंट आम्ही पाहिलं तर म्हणलं हे एकच अकाउंट आहे. मग आम्ही त्यांच्या पोरं म्हणले घरी जाऊ, म्हणलं त्याला समजून सांगू, म्हणलं नातेवाईक घरी जाऊ, म्हणलं पोरांना जा, म्हणलं तेच अकाउंट आहे का बघा. आम्ही जुन्नरला गेलो बारामती, मी बाज लांब थांबलो. लांब थांबल्यानंतर आम्ही मुलं त्यांच्या घरी गेली, मुलं बारावला घरी सर आहेत ते आपले इकडं धा धामलखेडला, त्यांचे वडील, त्या मुलाचे वडील, मुलाचं वय सतरा अठरा बावीस पंचवीस असन.
बारवलं घर आहे की त्यांचं?
तर त्याला सांगणे किंवा दुसरं कोणाला बी सांगणे, कोणत्याही नेत्याचं ऐकून आपण जर अशा चुकीच्या कमेंट केल्या तर असा तुम्हाला होणार आहे, नेत्याला नाही. त्याचं काम संपन, इलेक्शन संपून जाईल, निघून जाईल. साहेब आज तुम्ही बघा हो, राजकारणात महायुती झाली, महाविकास आघाडी झाली, वरच्या लेवलने ते एक राहतात, खालच्या लेवलला कार्यकर्ता किंवा सहकारी भराडला जातो. उद्या काय झालं तर त्यांच्या घरी मुलं गेली तर त्याला बोलवलं बाहेर, तो घाबरला, लटलट उडायला लागला. उडायला लागल्यानंतर म्हणतो नाही माझं नाही ते, ते चुकून झालं माझ्याकडून, शब्द पालटवायला लागला, ते अकाउंट माझ्या चुलत्या काही समीर पवार का म्हणून. तर सगळं घेतलं. तर पोरं म्हणली भाऊ या तुम्ही, तीच आहेत म्हणून. म्हणलं का रे बाळा, तुम्ही आपले नातेवाईक आहेत, आपले घरचे संबंध आहे. त्याचे वडील म्हणले मी माफी मागवतो संतोषदाची, आम्ही पाया पडतो आल्यावर, संतोषदाची माफी मागवतो. अहो म्हणलं ठीक आहे, माफी मागायची, आपण नातेवाईक आहे, कोणासाठी तुम्ही कमेंट करता? तुमच्या मुलाच्या डीपीला फोटो असतो विकी पारखेंचा, मी स्पष्ट बोलतो साहेब, विकी पारखेंचा. आणि हे राजकीय तुम्ही सगळं टोचन बाजार समिती म्हणलं तुमच्या आहे का असं काय, आम्ही पैसे बाजार समिती खाली आहेत, कुल कुल समिती खाली. साहेब वडसगावचा विकास बघा तुम्ही, संतोषदादांनी दोन हजार एकवीसला आमच्यासारख्याला सर्वसामान्य माणसांना सरपंच निवडून दिलं. आज आमच्या गावातले सगळे विकास कामं बघा, सगळ्या नेत्यांका तो माणूस चालू आठवड्याला दोन दिवस गावाला येऊन सगळ्या कामांचा फॉलोअप घेऊन आम्ही सगळ्या नेत्यांकडून कामं आणली त्यावेळेस साहेब. सगळ्यात जास्त निधी आम्हाला दिला शरददादांनी. पूल असून तुम्ही गावातली सगळी माहिती घ्या. ते हा मुलगा कमेंट करायला लागला तर त्याच्या आम्हाला मला नातेवाईक किती म्हणते, वहिनी मला काय म्हणती, सरपंच उद्या कोणी काय कमेंट करीन तुम्ही त्यांच्या घरी जाणार का? अहो म्हणलं वहिनी जरा माझ्याकडून थोडे कडक शब्द गेले. तर म्हणलं अहो वहिनी तुम्ही असं कसं काय बोलता, पाठीशी घालायचं काम करू नका ना, ज्या कमेंट चूक आहे त्या चूक कमेंट आहेत ना, तुम्ही त्याला बोललं पाहिजे आर्यन का करतोस, आर्यन म्हणतो ते ते I D माझा चुलता, मी त्याचा सक्का चुलता वापरतो, समीर पवार वापरतो. आणि तुम्ही अशा भाषेत जोरात बोलणे, माझा आर्यन पवार आम्ही उद्या ते फॉरेन्सिक लॅबला देणार आहे, पोलीस कारवाई आम्ही सर्व करणार आहे साहेब. आणि जरी जो दोषी आढळला तो मुलगाचे दोषी त्यांनीच केलं सर्व, हे आम माझी खात्री जमाय साहेब. आत कारण का तर तुम्ही आत्ता आत्ता मायाक आले ना तर तो आता इथून गाडीवर गावात चालला होता, म्हणजे जुन्नर चालला होता, त्याचा एक कार्यकर्ता इथून पाहून परत गेला का तुम तुम्हाला पाहिलं ना इथं उतरताना.
मी त्याला पाहिलं रस्त्यावर तुमची गाडी इकडे भरताना. तर माझं साहेब कोणाला काय म्हणणं आहे, कोणाचं ऐकून तुम्ही कमेंट का करता? बरं आम्हाला लढायचं साहेब, सर्वसाधारण जागा आहे, ती कधी निधन माहीत नाही. आमचा दादा सक्षम आहे, म्हणजे कामाच्या बाबतीत तुम्ही पाहिलं असेल कुलसमित काम चांगलं, तुम्ही बाजार समित काम पाहिलं, तो माणूस कोणाला विकला गेला काय गेला का? कोण म्हणतात त्याला पैसे नाही दिले पन्नास लाख पंचवीस, अहो त्या माणसाने पन्नास लाखाची ली लीडर गाडी बुक केलेली आहे, त्याला काय गरज आहे कोणत्या पैशांची? पैशासाठी जर तो आला असता तर तो वडजला त्यांनी काम नसतं केलं, कुलसमिती केलं नसतं, बाजार समिती नसतं, मॅनेज झाले असतं ना आतल्या हाताने. तुम्हाला आजपर्यंत बाजार समितीचा सुकडं एक पक्का न मॅनेज होणारा माणूस भेटला सर्वसामान्य शेतकऱ्यांची. साहेब आज बी बघा शरददादा मार्फत भरपूर गावात त्यांनी निधी बी आणला. जरी हा गट शरददादाला मताच्या मापाने मायनस झाला असेल, म्हणजे तिन्ही इलेक्शन झालं आहे, दोन हजार चौदाला झाला, एकोणीस झाला, चोवीसला झाला, तरी दादा काय म्हणतो ह्या गटावर आणि ह्या लोकांना दादांचे प्रेम आहे. साहेब दादा मी असा माणूस पाहिला आहे, माझ्या मोबाईलमध्ये नंबर त्याचा माझं देवनावान सेवी, तो कधीच कोणच्या संग स्पर्धा करीत नाही, कधीच कोणाला वैरी मानित नाही. त्याचं म्हणणं आहे आपली रेष आपल्याला मोठी करून चालायचं बाळांना पुढं, कोण आपला हाडवैरी नाही, कोण काय नाही, कोण काय.
नाही ना, मग हे सगळं झालं, तो तो मुलगा तोच आहे असं कळलं, मग तुम्ही बोलले का संतोष चव्हाणांशी?
दादांना मी बोललो, दादा म्हणले बाळा तू घरी का गेला मला विचारताना, ते नातेवाईक आहे आपले. म्हणलं दादा नातेवाईक ठीक आहे शंभर टक्के, पण आम्हाला पहिली सहनिशा करून मग तिकडे जायचं होतं. सहनिशा केल्यावर ते आम्हाला कळलं. दादा म्हणला जाऊ दे, ते आपले नातेवाईक जरी असले किंवा दुश्मन जरी असता, ती मुलं बारखरी, आपण फक्त फॉरेन्सिक लॅब हे का करायचं आहे, उद्या नको म्हणाय का यांनी आमच्यावर चुकीचा आरोप घेतला त्यांच्या कुटुंबाने बी, तर आपण ते करू आणि त्या पोराला समज देऊ. कारण की त्याचं बी दादा म्हणला पुढं भविष्य आहे, करिअर आहे, आपल्याला ह्या राजकारणात एखाद्या मुलाचं करिअर खराब करायचं नाही आणि कोणाला देशोधडी लावायचं नाही. दादांचं एवढं वाक्य ऐकलं आमचं वर भरून आलं. एखाद्या माणसं एवढं खालच्या पातळीच्या कमेंट करून तो माणूस काय म्हणतोय का आपल्यावर त्याच्यावर कारवाई न करता त्याला फक्त समज द्यायची. मला दादा एवढं चांगलं मन तर मला आयुष्यात वाटत नाही कोणाचं असं.
तो मुलगा करायचा का चड्ड्या काढतो?
हा तोच म्हणतो का तुमचा नेता चड्ड्या काढतो, घंटा घ्या हातात, कॅल द्या, याला बाजार समितीला पाकिट द्या भरून, काय साहेब मग याचं तोंड बंद होईन.
हे अकाउंट कधी तयार झाले?
हे अकाउंट त्यांनी मला सांगितलं का हे माझं चुलत्याचं अकाउंट आहे, माझ्या नावाने दोन हजार चौदा झाले, माझं दुसरं अकाउंट आहे ए आर्यन पवार नावाने. पण साहेब जो वेळेस तो मुलगा बाहेर आला ना, तो एवढा थरथर उडत होता ना, त्याची अशी बॉडी, जर तुझ्यात कर नाही तर डर काय आला पाहिजे, तू फ्रीमध्ये बोललं पाहिजे बाबा हे माझं अकाउंट नाही आहे.
तो म्हणतो हे चुलता ऑपरेट करतोय.
चुलता ऑपरेट करतोय अकाउंट, समीर पवार म्हणून त्याचा चुलता कोणी, तो म्हणतो त्यांच्या काय असते अकाउंट, ते ऑपरेट करता अकाउंट.
कोण आहे चुलता?
आणि मला ते नाही म्हणणं साहेब, आपलं मूल चुकतंय, आई त्याची आई म्हणते संतोषदाच्या पाया पडन, आम्ही त्यांची माफी मागवतो, वडील म्हणतो संतोषाच्या पाया पड, पाया पडणं माफी मागणं हा आमचा विषय नाही, तुम्ही आमचे दुश्मन नाही, तुम्ही आमचे नातेवाईक आहात.
आम्ही तुम्हाला आजपर्यंत कधी वाईट बोलणार नाही, तुमच्या मनात काय वैमनस्य आम्हाला माहीत नाही, तुम्ही क्लिअर करा बा, तुम्हाला तुमचा हा स्वभाव आम्हाला पटत नाही किंवा तुम्हाला तुमची ही गोष्ट आम्हाला पटत नाही. तू आज सव्वा वर्ष झालं कमेंट करतो, आम्ही नजर अंदाज केला, तू हे वाढत चालले. आणि हे वाढल्याची प्रवृत्ती काय होतं साहेब, सगळ्यांना सांगणे, इलेक्शन इलेक्शनच्या जागी राहीन, सावरगाव दालेवाड्यात किती उमेदवार लढतील हे आज कोणाला माहीत नाही, पण आम्ही लढणार आहे साहेब. संतोष दादा ज्ञानेश्वर चव्हाण हे व्यक्तिमत्व लढणार आहे. भविष्य आमचं काय होईन हे देवाला माहिती, समाजाला माहिती. का लढायचं आहे तर आमचं काम कुलस्वामी एक नंबर आहे बाजार समितीमध्ये. आणि आम्हाला असं वाटतं बुवा वरती शरददादा बी आमदार आहे, एक इंजिन पळतंय, अजून झेडपी झालं डबल इंजिन आम्ही विभागाचा विकास करू. आजपर्यंत विभागाचा विकास ठीक सगळ्यांनी केला आहे. बाजार समितीला अशीच म्हणायचे कोण हे येणार, जो माणूस बाजार समिती गेला साहेब त्यानंतर हे बाहेर निघालंच ना घोटाळे, सदुसष्ट कोटी जमीन घोटाळा म्हणजे कसं तेवढे पैसे जमा आहेत त्याच्यातल्या यांनी ही जमीन घेतली. आता मी सुद्धा ग्रामपंचायत एकवीसला लढलो, आमचं काहीच नव्हतं, आम्ही असं कामं करू. संतोष दादांनी एक नंदनवाडी आमचे साहेब, त्यांना जाऊन बाईट घ्या, त्यावेळी शब्द दिला होता जर माझा भाऊ सरपंच झाला तर हा रस्ता मी स्वखर्चाने करेन. साहेब एक ते सव्वा महिना नदीतले दगडी सख्खे भाऊ नाही, चुलत भाऊ आहे त्यांचा मी.
तुम्ही त्यांचे सख्खे भाऊ नाहीत ना?
आणि चुलत भाऊ असताना आमचे एवढं जीव, आमचे एवढं प्रेम, आमच्यासाठी एवढं केलंय ना, आमच्या सर्व नातेवाईकांसाठी, मित्रपरिवारासाठी. व्यसनाधीन आम्ही कोणाला केलं नाही साहेब. म्हणजे पंचावन्न टक्के आमची बिगर व्यसनाधीन मुलं आहेत, का चांगली मुलं आहेत.
म्हणजे चांगली मुलं आहेत.
दादांची शिकवण आहे बाळांनो, पायावर मोठे व्हा, स्वतःच्या पायावर उभं राहा, व्यसनाधीन होऊ नका. साहेब व्यसनाधीन झाला तर माणूस त्या व्यसनाधीन कोणच्या पाया पडतो काही जाऊन, हा माझा जवळचा अनुभव पाहिलेला आहे मी.
नाही नाही आता ठीक आहे, ते काय आहे तो विकास, पण आता मला सांगा तुम्ही का याच्या पद्धती त्या मुलाला कोणतरी सांगतंय का असे कमेंट करायला का काय असू शकतं?
माझं एक साहेब म्हणणं असं आहे का सांगते त्याच्या डीपीला विकी पारखेचा फोटो आहे त्याच्या त्या आर्यन पवार या डीपीला. आणि त्यानंतर एक तासाने मला विकी पारखेंचा फोन आला, काय भाऊ तुम्ही आर्यन पवारच्या घरी गेलते का? म्हणलं घरी गेलो होतो. म्हणले का बरं? म्हणलं काय नाही, ते अशा चुकीच्या कमेंट करतात साहेब, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने राहीन, आपला स्टेट फॉरवर्ड आहे.
नाही नाही काय म्हटले ती?
ते नाही म्हणले मी सांगतो त्यांना, ते नसन तो अकाउंट, मी माफी मागतो, आमच्या सगळ्या पोरांना समजून सांगतो, सॉरी म्हणायला तो मीडियापाशी येऊन माफी मागायला येतो. म्हणलं साहेब माफी बिफी हा प्रकार नाही, इलेक्शन इलेक्शनच्या पद्धतीने राहीन. तुमच्या कुटुंबावर जर अशा चुकीच्या कमेंट केलं तर मला सहन नाही होणार माझ्या कुटुंबावर कमेंट केल्यावर ह्या गोष्टीच्या. मी सांग मला ते दोन तीन प्रश्न विचारे, मग त्यांनीच कमेंट केलं होतं का, तोच होता का? मग तो जर मला विकी भाऊ असे म्हणत असन का त्यांनीच केलं का, मग तुला त्यांचा फोन करायचा संबंध काय? आम्ही गेलो आर्यन पवारच्या घरी आणि विकी भाऊंचा मला फोन करायचा राईट काय येतो का? मग त्या चुकीच्या कमेंट झाल्यात, मग याचा काहीतरी गोड बंगाल वाटतं साहेब.
म्हणजे यांचा आतून कॉन्टॅक्ट आहे.
कॉन्टॅक्ट आहे त्याच्या डीप नाही, फोन एवढंच बोलून झालं, तो म्हणतो अशा कमेंट होणार नाही, मी त्याला माफी मागायला येतो, पण त्याचं अकाउंट आहे, अकाउंट त्यांचंच अकाउंट आहे.
आणि फोनवर अजून काय बोलणं झालं?
तो स्वतः पोऱ्या बोलतोय ना का अकाउंट माझ्या चुलत्या का वापरायला आहे, पण आम्हाला चुलत्या का वाटत नाही, त्याच्या कसं वाटतंय. कारण चुलता नाही हाच थरथर उडत होता. आम्ही समोर घरी गेलो ना साहेब त्याच्या, हाच मुलगा थरथर कापत होता. आणि त्याचे वडील म्हणतात मी माफी मागतो संतोष दाची, त्याच्या आईमध्ये आम्ही सांगतो दादांना फोन करून. ह्या पद्धती का
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का विकी पारखे यांचा हा कार्यकर्ता आहे आणि हे तिकडूनच फुस लावत असतील.
हं, शंभर टक्के कार्यकर्ते साहेब. काय होतं राजकारणात कोणी बी हे फेक अकाउंट काढणे, तुझा कार्यकर्ता आहे. मला सांगा, मी आम्ही गेलोय आर्यन पवारच्या घरी, विकी भाऊंचा फोन करायचा मला संबंध काय? याचा अर्थ दाल में कुछ काला आहे ना साहेब.
जर त्या विकी पारख्यांचा समन मला फोन करायचा काय, मी गेलोय आर्यन पवार, विक्की पारखे आडनावे, आर्यन पवार हा पारून समोर का राहायला कुठं बारो बोडके म्हणजे बारोमध्ये. आणि मला त्यानंतर आजचा विकी पारख्यांचा फोन यायचा समन काय साहेब, जर चुकीचं नसतं तर विकी पारख्यांचा मला फोनच आला नसता. समन काय फोन करायचा? तुम्ही फोन करताय, तुम्ही म्हणताय जाऊ द्या, एवढ्या सोडून द्या, सॉरी, ह्याचं काय अर्थ साहेब अर्थ?
म्हणजे आ, एवढं कमेंट आलं तेव्हाच दापायला पाहिजे होतं ना
आम हा म्हणजे तुमचा माणूस आज आम्ही क्लिअर प चित्र स्पष्ट झालं, म्हणजे माणूस चोर ओळखला आम्ही. मग तुम्ही मग तुम्हीच एवढ्या आ सहा महिने तो सगळ्या याला कमेंट मारतोय, त्यावेळेस तुम्ही त्याला का थांबू शकले नाही साहेब? अश हे बघा, सगळ्या राजकीय आम्ही आमच्या मुलांना सांगितले स्वामी शपथ, कोणालाही चुकीच्या कमेंट करायचं नाही, आपलं सरळ मार्गे जायचं साहेब. ह्या चुकीच्या कमेंट करून चुकीचं वातावरण दूषित करून तुम्ही तुम्हाला साध्य काय करायचं? लढाई आहे तर समोर लढा ना साहेब. तुम्ही तिथले विद्यमान म्हणू शकत नाही. तुम्ही माझी आता, कारण की तुमचा कार्यकाळ दोन वर्ष झाला संपलेला आहे, तुम्ही माजी जिल्हा परिषदचे मुलं मुलगा सदस्य आहे तुमचे वडील, तुम्ही त्यांचे मुलगा आहेत, किंवा ताई नारंगाव वाटून आले तर आमचा कोणशी वाद नाही ना.
सदस्य.
हा, आम्ही तुमच्यावर काही बोललो आहे का? पण साहेब एक तुम्हाला वैयक्तिक सांगतो, कोणाला काय वाटू, आम्ही कधीच कोणाला टच करायला चुकवा जाणार नाही. आम्ही आमच्या फॉलोअप मार्गाने आम्ही आमचं काय करणार आहे आम्ही ह्या विभागासाठी ते मानणार आहे. पण दादांचा भाऊ जरी दादांनी मला दोन तोंडात मारल्या, कारण कारण दादांचं साहेब लय संयमी आणि एवढं संयमी नाही धरू शकत, तेवढं संयम धरा नाही तर छाती फुटन ना मेंदू फुटन साहेब. त्या माणसारखं संयम शांतता आमच्या अख्ख्या नातेवाईकात नाही आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे, तुम्ही जर चुकीच्या पावलावर घसरता तर आम्ही बी घसरणार, इलेक्शन इलेक्शनच्या पद्धतीने होऊन जाईल. पण माझं साहेब सगळ्यांना म्हणणं आहे, तुम्ही घाबरता का? तुम्ही अशी पोरं पुढं करून कमेंट का करायला होता साहेब? आणि तुमचा मला बस फोन यायची कारण काय? आम्ही आर्यन पवारच्या घरी गेलो आणि तुमचा कॉल यायची संबंध, याचा अर्थ तुमची नाव जुळलेली आहे कुठेतरी साहेब. आत्तासुद्धा तुमची गाडी इथं येताना मी रस्त्यावर उभं होतो, तुम्ही थांबले, ते पोर गेलं, त्यांचं एक पोर लगेच इथं आलं, बघा ते नक्की कोण आले काय, ही काय तुमच्या मनात भीती? चो कर नाही तर डर नाही पाहिजे साहेब. आमचं क्लिअर आहे, आमची क्लिअर काम आहे, आम्हाला काम करायचं आहे विभागासाठी. आजच संतोषदादा मार्फत भरपूर गावात शरदाच्या मार्फत निधी आणला आम्ही, आणि उद्या जर दादा झेडपी झालेच ठीक आहे साहेब, आम्ही दुसऱ्याच्या कांच्या याच्यावर अतिक्रमण केलं असतं, सर्वसाधारण जागा आहे, आम्ही लढणार ना साहेब, आणि काही चूक नसावं साहेब. बरं काय त्या संतोषदादा चव्हाण ह्या व्यक्तीमध्ये काय कमी आहे का? तो कॅपेबल नाही आहे त्यांच्या गोष्टी
तुमचं म्हणणं काय आहे की मैदानात लढ लढण्याऐवजी हे चूक पाठीमागून वार सुरू झाले.
पाठीमागून वार सुरू झाला. तुम्ही आत्ताच का करता हो साहेब? तुम्ही जसं जर झेडपीचा विषय आला, तुम्ही अख्ख्या कमेंट तुम्हाला पाठवतो साहेब मी, झेडपीचा विषय आला का तुमच्या लगेच ते ए पी बावीस बारा कमेंट चालू करतो, ही काय पद्धती?
अशी तुम
म्हणजे फक्त संतोष चव्हाण एकटे टार्गेट आहे का अजून?
संतोष दादांना आता टार्गेट केले. ते माझं बी देवस्थानचे विषय मला म्हणले ते हा भुगतो लई, ते कमेंट मला वाटतं तुमच्या याच्या अकाउंटवरून डिलीट केलेली, हा भुगतो लई, हा असा आहे तसा आहे, चुकीच्या कमेंट, हा चमडी सरपंच याला बायांचं नादी, तू बघायला आलता का रे मला बायांचं नादी, तो कंच्या बाई संग मला पाहिले का रे बाबा, मी तो कमी गुन्हा दाखल करू शकत नाही साहेब. यांच्यासारखं आपण खालच्या पातळीच नाही. शंभर टक्के मी गरम स्वभावाचा आहे साहेब. मी आता बघा तुम्ही ग्रुपला बघा तर विजू कोराड्याची माझी सारखी होती, पण ते वैचारिक वाद आहे, मनाची दुश्मनी आमची नाही. तू वैचारिक चुकला का आम्ही वैचारिक चुक बोलतो. मी एक कडक स्वामी बघतोय, माझ्या हातावर स्वामी, आम्ही कोणचं वाईटच तिथं नाही साहेब. फक्त आमचं म्हणणं एवढं तुम्हाला काय आहे का तुम्ही व्यवस्थितरित्या कमेंट करा, कोणी पण असू, कोणच्या बी, आमचं असू किंवा तुमचं असू, तुम्ही आजच खा अजून तर तिकीटं जाहीर व्हायच्यात, अजून उमेदवारी फॉर्म भरायचं, त्याच्या अगोदरच तुमचं असं चालू झालं घाण घाण कमेंट करायचं. आणि आमचा कार्यकर्त्यांनी कमेंट केलेलं, मी नाक घासून माफी मागून साहेब का ही चूक आमची आहे म्हणून जबाबदारी आम्ही आमची घेऊ स्वतः, ते जबाबदारी घेणार का त्या पोराची? आज जर उद्या ते फॉरेन्सिक लॅबला तो मुलगा तोचा चुलता समीर पवार हे दोषी दावले, पारखी खूप म्हणजे जबाबदार
समीर पवार हे कोणाचे कार्यकर्ते?
त्यांचीच ना कार्यकर्ते, त्याचा चुलताच आहे ना पारख्यांचे, त्यांचा चुलता आहे ना तो, आर्यन पवारचा चुलता आहे समीर पवार.
पारखेंचे.
आणि
नाही नाही, पा हा असेल कार्यकर्ता, पण ते पण
नाही तो उद्धव बाळासाहेब सेनेचा कार्यकर्ता आहे. आणि ते आमचे नाते आपले विजय पवार सर, ते त्यांचा मुलगा आहे, तो इंजिनियर आहे, तो चांगला वेल सेटल आहे. आता मला तरी वाटत नाही इंजिनियर मुलगा कमेंट करू शकतो.
हा म्हणजे समीर पवार नाही हाच करतोय, नाव घेतोय.
हाच साहेब हा थरथर कापत का होता एवढ्या दिवशी, पर असा पर त्याला चक्कर येऊन पडतो का?
काय सांगणं आहे तुमचं शेवट?
आमचं सांगणं एवढंच नाही, आम्ही फॉरेन्सिकला गुन्हा दाखल करणार आहे.
तुम्ही काय गुन्हा दाखल करणार आहे का?
का करायचं साहेब? त्याच्यासाठी नाही करायचा. आम्हाला ज्यावेळेस कळन तो आहे तर आम्ही समज देणार आहे. काय होतं साहेब, आपण एखाद्या गोष्टीला गप बसलो तर समोरच्याला अजून वाटतं की हे काही चुकीत आहे काय, आपला दोष नाही. बरं तू बोलतोय ना का नेत्याने आमच्या चड्ड्या बायांच्या चड्ड्या काढल्या, प्रूफ कर कंच्या बाईची चड्डी काढली.
म्हणजे विनाकारण बदनामी करतोय.
हा संतोष चव्हाणच्या केळा हातात द्या, ही कंची भाषा आहे साहेब, केळा हातात द्या. ही जर भाषा साहेब, मा रक्त लय गरम आहे. आता हे केवळ मी त्यांच्या त्याच्या आई संग बापासंग कडक शब्द बोलू साहेब, असं नाही झालं पाहिजे. राजकारण राजकारणाच्या पद्धतीत नाही. तुम्ही बरं तुम्ही उमेदवार आहेत का जेडपीचे? तुम्ही बोला ना, पण तुम्ही काय बोला संतोषचा कामाचं नाही काय केले, आणि जे बोला ते सिद्ध करून दाखवा. तुमच्या काय का संतोषाच्यात केळ द्या बाजार समिती संजय, तू संजय गायन संग मिटिंग लावली होती का बाबा? का संतोषाला पैसे द्या काय करा, तुला काय माहिती? तू आज आत्ताशी बारीक वीस बावीस वर्षाचा पोर आहे तू. आणि पारखे कुटुंबास कोणी असो साहेब, स्पष्ट तो कार्यकर्ता पारख्यांचा आहे. मला विकी पारख्यांचा फोन आला.
तुम्ही ते रेकॉर्डिंग दाखवू शकता का आम्हाला?
कसं होतं साहेब, त्यांना असो कोणाला हे बदनाम करणं आपल्या बुद्धीला पटत नाही. पण जर पारख्यांकडून अजून गोष्टी काढल्या ते मीडिया सामने रेकॉर्डिंग दाखवणार साहेब आपण. आज काय म्हणतोय, त्यांना बी नको काय नको, ते म्हणते चिटिंगचा चिटिंग हा विषय नाही. सरळ सरळ त्यांना बी त्या दिवशी बोलू ना, तुम्ही तुमचं लढा, वीस वर्षांनी आरक्षण येणार आहे परत सर्वसाधारण, आम्ही तुम्हाला विरोध केलाय का? तुम्ही तुमचं लढा, आम्ही काही इच्छुक नसावं म्हणलं, विकी भाऊंना म्हणलं आम्ही इच्छुक आहे, आम्ही लढणार आहे. पण तुमचे जे मला हाच लय मोठा मुद्दा आहे साहेब, आम्ही गेलोय आर्यन पवारच्या घरी आणि विकी बारेंचा मला फोन करायचं संबंध काय, तुम्ही त्यांच्या घरी कशाला गेले होते? याच्यात काय समजा मग बरोबर अशा द्यायचं का नाही? मग फोन आला मला, मी गेलोय आर्यन पवारच्या घरी, मग अशा ताई
कार्यकर्ता असल्यामुळे त्यांना फोन करणार ना तो, असाच झाले.
बरं कार्यकर्ता, मग कार्यकर्ता तुम्ही ज्या कमेंट करायला लावल्या का अशा चुकीच्या? मग असं याचा अर्थ हाच होतो का पारखे कुटुंबांनीच की यांनीच मा मग आरोप यांच्या यांनी कमेंट करायला लावल्या त्या. तुमच्या मनात जरी हे बघा, तुमचा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता असेल साहेब, मी जर एखाद्या कार्यकर्त्याला गुलाब शेटो किंवा अशा कमेंट करायला लावली आणि उद्या त्यांनी सांगितलं बुवा मी अशा कमेंट केल्यात म्हणून मला घरी आली म्हणतो तू मार खा त्यांचा, आम्ही तुला कमेंट करायला लावलं का? मार खा ना तू, चुकलाय तू.
ठीक आहे, आता तुम्ही पुढील कारवाई करणार आहे. फक्त तुम्ही फक्त हे लोक त्या कळवा कमेंट करणाऱ्यांना, म्हणून
कमेंट करणारा साम साहेब हात जोडून विनंती आहे, कंचे बघा महाविकास महायुती, आता बघा सगळ्या युत्या तुटल्यात, कोणी कोणच्या घुसायला लागले. तर माझं कार्यकर्त्यांना एक विनंती बाबांनो, कंच्याही नेत्यापाई स्वतःची करिअर बरबाद करून घेऊ नका. का करिअर नका? समजा संदीप भाऊला मी प्रश्न काय बोललो, कोणच्यासाठी बोललो, उदाहरण घ्या, उदाहरण देतो. मी शरद दादासाठी संदीप भाऊला पर्सनल बोललो. संदीप भाऊला शरद दादा राग नाही, पण पर्सनली माझा राग राहणार शंभर टक्के. का सुनील चव्हाण कोणाला बोललाय? संदीप भाऊला. माझं सगळ्या कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, अशा नेत्या तुम्ही तुमचा नेता आम्ही मानत नाही, पण नेत्यापायी तुमचं करिअर आणि आयुष्य बरबाद करून घेऊ नका. राजकारण आज एकत्र, उद्या कोणी एकत्र होईल, कोणी विद्रोह होईल. आता उद्या काय सांगावं, उद्या पारखे आम्हाला जॉईन होऊ, आम्ही पारख्यांना जॉईन होऊ, ताई आम्हाला जॉईन होऊ, आम्ही ताई ताईला जॉईन होऊ. अजून काय चित्र स्पष्ट आहे का साहेब? उद्या जर वरून युतीचा फॉर्म्युला आला, आज आम्ही दोनशे युतीची इथे जा कोणाला भेटत विद्यमान युतीचा फॉर्म्युला आला वरून सांगितलं का महाविकास विकास उद्या आणि महायुती उद्या, तर साहेब कोण काय कमेंट करायची कारण आहे? ताई बीनं काम केलं, ताई इच्छुक आहे सगळे ना, आम्ही बी आम्ही आम्ही काम केले
जो तो ज्याच्या त्याच्या विकासावर किंवा कर्तृत्व निवडून येईल.
कर्तृत्व निवडीन. आणि आम्हाला एवढी खात्री काय साहेब माहिती आहे का, ज्या व्यक्तीनं शेतकऱ्यांसाठी लढा दिला, तुम्ही सगळं जवळून पाहिलाय किती मान अपमान, काय तो संतोष भुजबळ सुद्धा धावून बोलला, धावला तिथं, तरी आम्ही संयम धरला. आम्हाला काही कारवाई कर दादा म्हणला साहेबांनी पुढे जायचं, देव पर बघणार आहे, देवाची जर इच्छा असेल, योग आपल्या नशिबात असेल तर आपण झेडपी होऊन जाऊ. स्वप्न सुद्धा वाटलं नव्हतं मुंबईवरून गावाला आलेला माणूस डायरेक्ट इलेक्शन लढला बाजार समिती आणि एक मताने अख्ख्या तालुक्यात चर्चेत एक मताने निवडून आला. त्याच्यानंतर अभिमान का का साहेब सदुसष्ट कोटी रुपये बाजार समिती पडून येत लढा, सदुसष्ट कोटी रुपये पडून ये आणि तीस कोटी जमीन घेतली.
लढला.
हे कोणी केलं साहेब? इथून मागचा इतिहास काढा साहेब, जो तो संजय काळे साहेबांना मॅनेज व्हायचा. आणि तुम्ही काळे साहेब सुद्धा त्या दिवशी कोणी काय असं बोलले, आमचं काय चुक आहे आम्हाला पुर पुरून दाखवा ना, आम्ही त्याच्या माफी मागाय तयार आहे ना. पण कार्यकर्त्यांना राजकीय पुढाऱ्यांना सांगणे का तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, आम्ही तर नाही जाणार साहेब. स्वामी एक स्वामींचं इथं आमच्या घरात जवळजवळ ऑफिसमध्ये दहा फुट आहेत ना, हातानो आहे, माझ्या दंडानो स्वामींचं फोटो आहे.
इथं कोरलंय का?
हा इथं स्वामींचा फोटो आहे साहेब, बघा इथं स्वामींचा आहे, इथं स्वामी शिवाय गणपती, इथं दंडानो सुद्धा आहे. माझ्यावरती हनुमान महाराज आहे उत्तर, इथं स्वामी आहे. तुम्ही आत बी बघा. माझं एकच सांगणं आहे का नेत्यांना सांगणं आहे, बाबांनो तुम्हाला थोडंसं जरा मनाची वाटून घ्या, तुमच्यासाठी तुम्ही तुमच्या गोरगरीब कार्यकर्त्यांचा बळी देऊ नका.